जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा आज गुरुवारी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकावर आतंकवाद्यांनी हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये आतंकवाद्यांनी अत्यंत निर्घृणपणे पर्यटकांची हत्या केली, त्याचा तीव्र शब्दात निषेध करत आहोत. सदरील घटना म्हणजे सीमेवरील आतंकवाद्यांची घुसखोरी रोखण्यात सरकार अपयशी ठरले असून सरकारी गुप्तचर यंत्रणेचे हे फार मोठे अपयश आहे. या घटनेमागील प्रमुख सूत्रधारासह सर्व अतिरेक्यांना तात्काळ पकडून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, तसेच पर्यटकांच्या व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कडक पावले उचलण्यात यावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर, शहर अध्यक्ष नदीम इनामदार, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, बाळासाहेब देशमुख, माजी नगरसेवक सुनील देशमुख, वाजेद जागीरदार, विनय बाटिया, विनोद कदम, काँग्रेसचे युवा जिल्हाध्यक्ष अमोल जाधव जानुबी यांच्यासह काँग्रेसचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेसच्या वतीने आज गुरुवारी आयोजित परभणी बंदलाही पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. या संदर्भात माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांनी काय दिली आहे प्रतिक्रिया, चला पाहूया.
जे पहलगावमध्ये जे हत्या झाला, पाकिस्तानी अतिरेक्यांनी जे काही त्या ठिकाणी निवडून निवडून लोकांची हत्या केली, पुरुषाची हत्या केली, महिला सोडून दिल्या. जवळपास 28 लोकांची हत्या या ठिकाणी झाली. यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सरकारचं अपयश आहे. कुठल्या प्रकारची भनक सरकारला लागली नाही आणि त्यामुळे निष्पाप लोकांची बळी या ठिकाणी गेली. म्हणून देशभर त्यांचा निषेध त्या ठिकाणी नोंदवला गेलेला आहे. आज परभणी बंद आहे. काँग्रेस पक्षातर्फे यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही निवेदन केलं.